आनंद आणि उत्साहाचा वाढदिवसाचा क्षण अवघ्या काही तासांपूर्वीच साजरा झाला होता, पण दुसऱ्याच दिवशी भोसले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. कडेगाव पोलीसचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांची सहा वर्षाची कन्या इक्षिता रणजित भोसले, राहणार राजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा, हिचा बुधवारी तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी भीषण अपघातात मृत्यू झाला. दसूरपाटी येथील पंढरपूर महामार्गावर मोटारकार दुभाजकाला धडकल्याने हा अपघात घडला. मंगळवारी दोन सप्टेंबरला इक्षिताचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत फुगे, सजावट आणि तिच्या हास्याने घर आनंदाने भरले होते. मात्र नियतीने क्रूर खेळ खेळला आणि दुसऱ्याच दिवशी हा आनंद कायमचा हिरावला. बुधवारी इक्षिता, तिचे आजी आजोबा आणि अन्य नातेवाईक पंढरपूरला देवदर्शनासाठी निघाले होते. दुपारी त्यांची गाडी दसूरपाटीजवळ दुभाजकाला धडकली आणि हा अपघात घडला. या अपघातात इक्षिता गंभीर जखमी झाली. तिला तातडीने अकलूज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. अपघातात गाडीतील अन्य चार चौघांना किरकोळ दुखापत झाली. इक्षिताच्या अकस्मात मृत्यूने भोसले कुटुंबावर आणि परिसरात शोककळा पसरली. तिच्या वाढदिवसाचे हसरे क्षण आता कायमचे स्मृतीत कैद झाले आहेत. Prashant Kamble, Agrani News, Vita.